पत्रकारितेतून जनतेचा आवाज उठवणारे सिद्धलिंग भुताळी नवले आता लोकसेवेसाठी सज्ज. धोत्री गणातून पंचायत समितीची निवडणूक लढवणार. सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट मतदारसंघातील धोत्री पंचायत समिती गणामधून द पोलीस टाइम्सचे संपादक तसेच दर्गनहळी गावचे सुपुत्र सिद्धलिंग भुताळी नवले यांनी निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली आहे. दिवाळीनंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होण्याची शक्यता व्यक्त केली जात असून काही दिवसातच आचारसंहिता लागू होणार असल्याच्या चर्चांना वेग आला आहे. त्यामुळे इच्छुक उमेदवारांनी तयारी सुरू केली आहे. सिद्धलिंग भुताळी नवले यांनी पत्रकारितेच्या माध्यमातून शेतकरी, गोरगरीब व वंचित घटकांच्या न्यायासाठी सातत्याने लढा दिला आहे. अन्याय करणाऱ्यांच्या विरोधात सत्याच्या बाजूने उभे राहून त्यांनी सामाजिक बांधिलकी जोपासली आहे. धोत्री पंचायत समिती गणातील बेरोजगारांना रोजगार उपलब्ध करून देणे तसेच रस्ते, आरोग्यसेवा, शेती, वीज, पाणीपुरवठा आणि शासकीय योजनांचा लाभ जनतेपर्यंत पोहोचवणे हे आपले प्राधान्य असल्याचे नवले यांनी सांगितले. मागील काळात त्यांनी गणातील प्रत्येक गावांच्या समस्या, गरजा आणि विकासाच्या दिशेने आवश्यक बाबी समजून घेतल्या असून शासन दरबारी त्यांचा पाठपुरावा करण्याचा मानस त्यांनी व्यक्त केला आहे. आपण अपक्ष म्हणून की कोणत्या राजकीय पक्षाकडून निवडणूक लढवणार हे काही दिवसात जाहीर करण्यात येईल, असेही त्यांनी स्पष्ट केले आहे.